नमस्कार, आर आर सी नेटवर्क प्रस्तुत पॉलिटिकल लीडर पॉवरफुल लीडर या विशेष कार्यक्रमामध्ये मी विशाल मोरे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. पॉवरफुल लीडरच्या माध्यमातून अकोट जो विधानसभा मतदारसंघ आहे, जो एकोणीसशे बासष्ट मध्ये ज्या मतदारसंघातून सर्वप्रथम गोपाळराव खेडकर जे या महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री होते, जे प्रदेश काँग्रेसचे पहिले प्रदेशाध्यक्ष सुद्धा होते, त्यांनी निवडणूक लढवून विजयाची एक सुरुवात केली होती. त्या मतदारसंघातून, त्या ऐतिहासिक मतदारसंघाच्या माध्यमातून आता वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार दिपक बोडखे हे निवडणूक रिंगणात आहेत. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये दीपकजी बोडखे यांचे वडील माननीय रामदासजी बोडखे हे या मतदारसंघातून निवडून आले होते आणि बारी समाजातील राज्यातील पहिले आमदार करण्याचा मान सुद्धा भारिप बहुजन महासंघाने मिळवला होता. आणि भारिप बहुजन महासंघ आता वंचित बहुजन आघाडी, ज्यांनी नेहमीच वंचितांना सोबत घेऊन विकासाचं राजकारण, विकासाचे मुद्दे घेऊन काम केलेलं आहे. आता दीपक भाऊ बोडखे जे युवा नेतृत्व आहे, तर ज्यांनी एकोणीसशे नव्याण्णव पासून वंचित बहुजन आघाडीची ही जी धुरा आहे ती प्रामाणिकपणे सांभाळलेली आहे, असे दीपक भाऊ बोडखे आज आपल्या या विशेष मुलाखतीमध्ये आहेत. दीपकजी, आपण एकोणीसशे नव्याण्णव पासून वंचित बहुजन आघाडी सोबत आहात. प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी आणि वंचित बहुजन आघाडीने आपल्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासची ऋणाई किंवा त्याच्या आभारातून कधी मुक्त होता येणार नाही. सर्वात पहिली प्रतिक्रिया आपली नेमकी काय, बाळासाहेब असतील किंवा वंचित बहुजन आघाडीबद्दल?
मी वंचित बहुजन आघाडीबद्दल आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि आंबेडकर कुटिया कुटुंबियाबद्दल एवढं निश्चित सांगेन की पक्षाशी प्रामाणिक असलेल्या सच्चा कार्यकर्त्याला वंचित बहुजन आघाडीमध्ये निश्चित संधी मिळते आणि खालच्या स्तरापासून जेव्हा हा कार्यकर्ता काम करतो तर त्या कार्यकर्त्यावर साहेबांची, अंजलीताईंची आणि सुजातदादांची नजर असते. जेव्हा केव्हा समीकरणाच्या माध्यमातून आपल्याला संधी देता येईल तेव्हा तेव्हा त्या कार्यकर्त्याला प्रामाणिकपणे संधी मिळते. हे माझ्या एका उदाहरणाच्या माध्यमातून आपण सर्व चळवळीतील पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना एक दिसून आलेलं आहे. त्याच्यामुळे मला जी उमेदवारी मिळालेली आहे त्या उमेदवारीमुळे सर्वसामान्य कार्यकर्त्याला एक सन्मान मिळालेला आहे आणि त्यामुळे एक उत्साह निर्माण झालेला आहे की वंचित बहुजन आघाडी ही लहान लहान जाती समूहाला सत्तेत बसवण्याकरिता योग्य वेळी योग्य संधी देते.
निश्चितच राज्यभरात वंचितांना सोबत घेऊन सत्तेची चावी त्यांच्या हाती दिल्या जावी हे वंचित बहुजन आघाडीची नेहमीच भूमिका राहिलेली आहे. भारिप बहुजन महासंघाच्या माध्यमातून रामदासजी बोडखे सुद्धा एकोणीसशे नव्याण्णव मध्ये निवडून आले होते. आपली नेमकी राजकारणाची राजकीय कारकीर्द कशी सुरुवात झाली आणि आपण एकनिष्ठ पक्षासोबत आहात, अजूनही तसेच आहात. एकोणीसशे नव्याण्णव पासूनचा जर या कुटुंबाचा टप्पा आपण धरला तर हा फार मोठा काळ म्हणता येईल. अशीच ही प्रामाणिकता आजवर कायम आहे, असंच कशा प्रकारे चालणार आहे?
एकोणीसशे नव्याण्णवला जेव्हा लोकसभा आणि विधानसभेच्या एकत्रित निवडणुका होत्या तेव्हा बाळासाहेबांनी बारी समाजाला अकोट विधानसभेत प्रतिनिधित्व दिलं. ते प्रतिनिधित्व माझ्या वडिलांच्या मार्फत होतं. निश्चितच त्या विजयानंतर आणि बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा त्यावेळेस निवडून आले होते. तेव्हापासूनच मी वंचित बहुजन आघाडी म्हणजे तत्कालीन भारिप बहुजन महासंघामध्ये काम करत आहे. त्यानंतर जे काही राजकीय स्थित्यंतर झाले असतील, परंतु मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा पाईक असल्यामुळे मी वंचित बहुजन आघाडी म्हणजेच आंबेडकर घराण्याशी एकनिष्ठ राहिलेला आहे आणि आयुष्यभर राहणार आहे.
निश्चितच वंचित बहुजन आघाडी किंवा आंबेडकर परिवाराने दिलेलं जे प्रेम आहे त्यातून कधीच उतराई होता येणार नाही. ते प्रेम कायम आपल्याला आधार देणार आहे, प्रेरणा देणार आहे. आता सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आज या रणधुमाळीचा शेवटचा दिवस आहे. प्रचार तोफा मोठ्या प्रमाणात रंगतायत. आपल्या प्रत्येक प्रचार सभा असतील, संवाद दौऱ्यांना मोठा प्रतिसाद सुद्धा प्रत्येक भागातून मिळताना दिसतोय. नागरिक आपल्याशी संवाद साधतायत. कसं वाटतं या लोकांमध्ये जाऊन त्यांचे विचार समजून त्यांचे प्रश्न समजताना?
या सर्व अकोट तेल्हारा ग्रामीण आणि शहर भागातील प्रचारार्थ मी जेव्हा जेव्हा लोकांच्या संपर्कात आलो, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मतदानरूपी आशीर्वाद त्यांचा मिळावा याकरिता त्यांच्या घरापर्यंत मी जेव्हा जेव्हा पोहोचलोय तर ग्रामीण भागातील विकासाची अवस्था अत्यंत दयनीय आहे. त्यांच्या विविध प्रश्नांवर स्थानिक इच्छा विद्यमान आमदारांनी दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. या माध्यमातून मी असं म्हणेन की निश्चितच या वेळेस जनतेला आपल्यात राहणारा, चोवीस बाय सेवन उपलब्ध असणारा आणि विकासाची जाण असणारा अनुभवी असा एक आमदार जनतेला निवडायचा आहे. त्या दृष्टीने मी स्वतःकडे असं पाहिल की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जी वंचित बहुजन आघाडीची मला उमेदवारी दिलेली आहे ती अतिशय सकारात्मकतेच्या दृष्टिकोनातून दिलेली आहे. मी पूर्णपणे स्थानिक आहे. मी माझं वास्तव्य अकोटमध्येच आहे. तेल्हारा माझी कर्मभूमी आहे. जेवढा संपर्क माझा अकोट सोबत आहे तेवढाच संपर्क माझा तेल्हारा या ग्रामीण भाग आणि शहरा भागासोबत पण भागासोबत पण आहेच. निश्चितच एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनं जर पाहिलं तर यावेळी जनतेला जनतेच्या मनातील आमदार पाहिजे आणि त्या दृष्टीनं मला असं जाणवलं की जनता मला भरभरून प्रेम देते आणि त्यांच्या आशीर्वादारूपी मतदान सुद्धा ते मला करतील अशी अपेक्षा आहे.
निश्चितच बोडखे परिवारातील हे सदस्य आहेत. मात्र आभाळाची उंची लाभलेल्या परिवाराची नाळ मात्र जमिनीशी जोडलेली आहे. एवढ्या मोठ्या परिवारातील तुम्ही आहात, राज्यमंत्री पद तुमच्या वडिलांनी भोगलेलं आहे, तरी इतकं सर्वसामान्य प्रत्येकांशी जुळून घ्यायला कसं काय जमतं?
असं आहे की हा साधेपणा, सोजवळपणा आणि जनतेच्या प्रश्नांशी निगडीत आणि जनतेच्या सोबत राहून त्यांचे प्रश्न सोडवण्याचं जे बाळकडू असेल ते आम्हाला आमच्या वडिलांपासूनच मिळालेलं आहे. सोबतच जेव्हा एकोणीसशे नव्याण्णवला माझे वडील आमदार झाले तर एवढ्या मोठ्या स्तरावर जी आमदारकी आणि मंत्रिपद मिळालं त्या माध्यमातून लोकांच्या जवळ जाण्याचा आणि त्यांचे सुख असतील, दुःख असतील त्याच्यात सामील होण्याचा आम्हाला एक संधी मिळाली. त्या दृष्टीनं या मतदारांना आणि नागरिकांना आपल्याला कसं जवळ करता येईल, त्यांचे प्रश्न कसे सोडवता येईल, ही एक संधी आपोआप चालून आली आणि त्यांच्याशी एक हृदयाचा संपर्क करता आला. तसेच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचं आम्ही जर दैनंदिन कार्यक्रम आणि व्यस्तता त्यांची पाहतो, पक्ष कसा चालवतात, कार्यकर्त्यांना किती मान सन्मान देतात, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीत कार्यकर्त्याला फार मोठा मान सन्मान आहे. बाळासाहेब राष्ट्रीय नेते जरी आहेत तरी पण ते लहान लहान कार्यकर्त्यांना प्रेमानं वागणूक देतात आणि त्यांचे प्रश्न सोडवतात. हे सर्व माझ्या नजरेसमोर असताना मी कधीही जमिनीपासून वेगळा होऊ शकलो नाही. त्यामुळे मला खालील तळागाळातील लोकांशी संवाद करून, संपर्क करून आणि तो एक माझा स्वभाव आहे की मला सर्वसामान्य जनतेत मिसळणं आवडते.
निश्चितच प्रत्येक जनतेशी नाळ जोडलेली माणसंच राजकारणात मोठी होतात. हा एक बाळकडू असेल किंवा हा संदेश त्यांना वडिलांकडून आणि संपूर्ण या वंचित बहुजन आघाडीच्या परिवाराकडून मिळालेला आहे. हा निश्चितच ते कायम ठेवतील यात शंकाच नाही. आता सध्या निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे. सध्या चर्चा सुरू आहे की एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जी भारिप बहुजन महासंघाच्या माध्यमातून इथे प्रारंभ झाला, श्री गणेशा झाला आमदारकीच्या माध्यमातून, तशीच पुनरावृत्ती आता या दोन हजार एकोणीस मध्ये होणार आहे. एवढ्या वर्षानंतर पुन्हा एकदा जो वंचित कमबॅक अकोट मतदारसंघामध्ये करणार आहे, या सगळीकडे चर्चा सुरू आहे. काय वाटतं एकोणीसशे नव्याण्णव ची पुनरावृत्ती होण्यासाठी काय कुठल्या बाबी गरजेच्या आहेत आणि कोणी कोणी सोबत आलं पाहिजे?
मी एकोणीसशे नव्याण्णवच्या पुनरावृत्तीला आणि आता दोन हजार चोवीसच्या या घटनेला, या विधानसभा निवडणुकीला जोडून असं निश्चित म्हणेल की वंचित बहुजन आघाडीतील तळागाळातील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते यांच्या भरोशावर साहेबांनी मला उमेदवारी दिलेली आहे. निश्चितच ही उमेदवारी देताना बारी समाजाला ही उमेदवारी द्यावं या दृष्टिकोनातून बारी समाज हा एक संघ असतो आणि आपल्या उमेदवाराला एकजुटीने मतदान करतो. ह्या दोन गोष्टींची जोड जर पाहिली तर निश्चितच त्यानंतर आपल्याला विजयासाठी समीप जाण्यासाठी आणि तो विजय संपादन करण्यासाठी इतर काही बहुजन लोकांची, बहुजन मतदारांची गरज असते. त्या सर्व जाती धर्मातील समूहातील माझा एक संपर्क चांगला आहे. त्यामुळे मी निश्चित असं पाहिलं याकडे की जनतेने ही जी निवडणूक आहे ही स्वतःच मनावर घेतलेली आहे आणि त्यांना एक स्थानिक प्रतिनिधी आणि विकास करणारा प्रतिनिधी पाहिजे आहे असं मला या माध्यमातून सांगावंसं वाटते. सोबतच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नवीन शासकीय दालनांचा जो प्रश्न मागील दहा वर्षापासून प्रलंबित आहे की इथे कोणतेही नवीन शैक्षणिक कॉलेजेस असतील, पॉलिटेक्निक कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, इव्हन मेडिकल कॉलेज पण आपण इथं आणू शकतो. बी एम एस कॉलेज असेल, बी डी एस कॉलेज असेल, होमिओपॅथीच्या काही ब्रँचेस फॅकल्टीज असतील त्यासुद्धा इथं मागील दहा वर्षापासून कोणतेही सुरू झालेले नाही. माझं प्राधान्य या मेडिकल कॉलेजेस आणि आरोग्याच्या सोयीसुविधेवर राहील. त्या दृष्टिकोनातून जनतेला जी माझ्याकडून अपेक्षा आहे ती मी जेव्हा संपर्क साधला तर त्यांना विविध प्रश्नांना, विकासाच्या प्रश्नावर त्यांनी ह्या सर्व अपेक्षा माझ्याकडून व्यक्त त्यांच्याकडून व्यक्त झालेल्या आहे आणि ते मी पुरेपूर करण्याचा प्रयत्न करेन. त्या दृष्टीने आता जी जी निवडणूक आहे ती जनतेने स्वतःचा आमदार, स्वतःच्या मनातील आमदार जातीपातीच्या विरहित पलीकडे जाऊन एक आमदार निवडून यावा आज अशी जनमा जनमानसात भावना आहे.
निश्चितच जनमानसाची जी भावना आहे ती जातीपाती विरहित राजकारण झालं पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करून जे विकासाचं विजन घेऊन येणारे पुढे युवा नेतृत्व आहेत किंवा प्रत्येक जो माणूस आहे त्याच्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. युवा नेतृत्व म्हणून दीपकजी बोडखे यांचा हा निश्चितच कसोशीने प्रयत्न राहिलेला आहे की जेणेकरून विकासाचं राजकारण झालं पाहिजे. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका असेल, रुग्णालय असतील, अशी इन्फ्रास्ट्रक्चर सुद्धा अकोट विधानसभा मतदारसंघामध्ये निर्माण होणे फार गरजेचे आहे. आपल्या बारी समाज आपल्या अकोट तेल्हारा विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात बारी शेतकरी उत्पादकांचा प्रमुख जे पीक आहे ते पान पिंपरी असेल किंवा खाण्याची पानं असतील, मात्र पान पिंपरी आणि खाण्याची पानं हे दोन्हीही पीक विमा यादीमध्ये येत नाहीत. नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्याला कुठलाही मोबदला मिळत नाही. यासाठी बोडखे साहेबांनी सुद्धा या अगोदर प्रयत्न केलेले आहेत. आपण या विधानसभेचे प्रतिनिधी म्हणून जेव्हा विधानसभेत जाल किंवा या राज्याचे प्रश्न मांडताना पान पिंपरी उत्पादक असेल किंवा खाण्याच्या पाण्याचा जो उत्पादक शेतकरी असेल त्यासाठी प्रयत्न होणार आहेत का?
मी निश्चित या माध्यमातून सांगेल, माझे वडील रोजगार हमी योजनेचे राज्यमंत्री असताना त्यांनी पानपिंपळीसाठी एक अनुदान आपण जाहीर केलं होतं आणि ती योजना शासनाकडून मंजूर पण सुरू होती. माझे वडील जोपर्यंत आमदार होते आणि नंतरच्या काही वर्षापर्यंत हे अनुदान सुरळीतपणे सुरू होतं. परंतु त्यानंतर आलेल्या आमदारांनी या प्रश्नाकडे जा जाणून बुजून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे. तसेच बारी समाजाचं मतदान ज्या ज्या वेळेस ज्या ज्या आमदारांनी घेऊन निवडून आले पण बारी समाजाच्या प्रश्नाला त्यांनी स्थान दिलं नाही. मी निश्चित या दृष्टीने असं म्हणेल की पानवेली संशोधन केंद्र असेल किंवा आपल्या पानपिंपळीसाठी अनुदानाचा विषय असेल तो मी निश्चित आमदार झाल्यानंतर लावून धरेल आणि ते अनुदान पूर्ववत कायमपणे सुरू राहील याची तजवीज करण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेन.
निश्चितच पानवेली असेल किंवा पानपिंपरी असेल हे फार आपल्या अकोट तालुक्यातील महत्वाचे मुद्दे आहेत. पीक विम्यात समावेश झाला पाहिजे, नुकसान भरपाई त्या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत जे प्रत्येकाच्या मनात घर करणारे असे प्रश्न दीपकजी बोडखे यांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी निश्चितच प्रयत्न होणार आहेत. स्थानिक आपल्या भागातील उमेदवार आहेत आणि युवा उमेदवार आहेत, एक जाणीव घेऊन काम करणारा हा माणूस आहे. निश्चितच आता सध्या ज्या या सर्व तोफा धडाडतायत, रणधुमाळी होत आहे, यामध्ये संपूर्ण आंबेडकर परिवाराची व वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची कशी साथ मिळते?
मी जेव्हा जेव्हा रोज सकाळी प्रचाराला निघतोय आणि संध्याकाळी परत येतोय या दरम्यान आंबेडकर कुटुंब कुटुंबियांकडून, सुजातदादांकडून, अंजलीताईंकडून आणि साहेबांकडून वारंवार विचारणा होत राहते. पक्षाचे ज्येष्ठ पद पदाधिकारी हे माझ्या संपर्कात असतात. कुठे काही अडचण असेल, नियोजन असेल, या सर्व बाबीचे बारीक सारीक चौकशी साहेब करून माझ्यावरती त्यांचं अत्यंत प्रेम आहे. त्या प्रेमाखातीर सुद्धा त्यांनी आता अकोटला या वंचित बहुजन आघाडीचा एक उमेदवार म्हणून मला इथं भरभरून त्यांनी प्रेम दिलेलं आहे, उमेदवारी दिलेली आहे. आणि आजची जी सभा होणार आहे त्या माध्यमातून निश्चित मी असं म्हणेल की साहेबांचं खरोखरच एका सामान्य कार्यकर्त्यावर एवढं प्रेम करणं हे आमच्या चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांसाठी सन्मानाचा भाग आहे.
निश्चितच प्रकाशजी आंबेडकर जे आंबेडकर परिवारातून येतात, मात्र प्रत्येकांना सोबत घेऊन जाण्याचा त्यांचा जो विश्वास आहे, त्यांनी जो हा पायंडा पाडलेला आहे तो निश्चितच प्रत्येकाला मोठा करणारा आहे, महत्वाचा आहे. त्याच प्रकारचं जे उदाहरण आपण अकोट विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत दीपकजी बोडखे यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. तुमच्या दिवसाची नेमकी सुरुवात कशी होते, मतदारांशी संपर्क कसा साधला जातो आणि अनेक गावांमध्ये आता तुमच्या फेऱ्या सुरू आहेत, संवाद दौरे सुरू आहेत, त्यामध्ये एकूणच काय वातावरण दिसतं?
माझ्या दिवसाची सुरुवात मी सकाळी पाच वाजता उठल्यानंतर सकाळी आठ वाजेपर्यंत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना, ग्रामीण भागातील असतील, शहरी भागातील असतील, त्यांचे काही कामं असतील ते सोबतच आपण सकाळची तयारी करताना ते त्या सर्व लोकांच्या समस्या ऐकून घेणे आणि त्या सोडवणे आणि इतर नियोजन करणे यामध्ये आठ वाजेपर्यंत माझा वेळ निघून जातो. आठ नंतर मी ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल, पूर्ववत दौऱ्याला माझी सुरुवात करतो. त्या दौऱ्याची सुरुवात करताना मा-, माझा संपर्क जास्तीत जास्त प्रत्येक घरोघरी आणि गल्लोगल्ली मी जाव अशी माझी एक मंशा असते आणि त्या माध्यमातून मी कार्यकर्त्यांना घेऊन आणि प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा माझा संकल्प आहे.
निश्चितच अकोट विधानसभा मतदारसंघामध्ये सूतगिरणी अनेक वर्षापासून बंद पडलेली आहे, अनेक विकासाचे प्रकल्प रखडलेले आहेत. अकोट विकासाचा विकसनशील तालुका व्हायला पाहिजे होता, मात्र तो आता कुठेतरी भकास होताना दिसतो. रोजगाराअभावी अनेक युवकांना मुंबई पुण्याची वाट धरावी लागत आहे. आपण आपल्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून, विकासाच्या ब्ल्यू प्रिंटच्या माध्यमातून नेमकी काय आश्वासन किंवा शाश्वती देणार आहात की काही उद्योग नवीन आले पाहिजेत, युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत?
या बाबतीत मी निश्चित असं म्हणेल की अकोट शहरातील जी एम I D C आहे त्या एम I D सीचा पाहिजे तसा अजूनपर्यंत विकास झालेला नाही. त्यामधील जे काही समजा प्लॉट्स असतील त्या प्लॉट्सवर तिथं आपल्याला नवीन प्रकल्प उभारता येतील. बाहेरील काही कंपन्या आहेत ज्या आमच्या संपर्कात आहेत, ज्यांचं मला नॉलेज आहे, निश्चित त्या कंपन्यांना इथं कच्चा माल भरपूर उपलब्ध आहे. त्या आधारे त्या नवीन कंपन्या जर इथं सुरू झाल्या तर निश्चितच इथच्या तरुणाला आणि बेरोजगाराला इथं हाताला काम मिळण्याची पूर्णपणे शक्यता आहे. तसेच आपला हा भाग कपाशीशी संबंधित आहे. इथं अकोट तेल्हारा या भागात अत्यंत मुबलक प्रमाणात कपाशी होते. त्या कपाशीचे विविध प्रकल्प, थ्रेड फॅक्टरी असेल, सुतगिरणी जी आहे ती अकोटची बंद पडलेली आहे. आता त्या सुतगिरणीचा काही विषय प्रलंबित आहे, मी त्यात खोलमध्ये जाणार नाही, परंतु आपल्याला नवीन काही आपल्याला प्रकल्प अजून सुरू करता येतील असं निश्चित मी सांग सांगतोय.
निश्चितच नवीन प्रकल्प निर्माण झाले पाहिजेत. आपण आपला विकासाचा जाहीरनामा सुद्धा तयार केलेला आहे. विकासाच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आपण प्रिंट प्रत्येकापर्यंत ते पोहोचवतात. नेमकं काय विषय घेऊन आपण या निवडणूक रिंगणात उतरलेला आहात? आता आपल्या विकासाचा जाहीरनामा किंवा संकल्पनामा वंचितचा नेमका काय आहे, कुठले नवीन प्रोजेक्ट घेऊन येणार आहोत?
विकासाच्या जाहीरनाम्यात सर्वप्रथम या भागातील जनतेच्या जो आपला शेतकरी वर्ग आहे त्या शेतकरी वर्गाच्या शेतीचा रस्ता, कच्चा रस्ता, पक्का रस्ता करणे, त्यांच्यासाठी सिंचनाच्या सोयी उपलब्ध करणे.
पांदन रस्त्याची मोठ्या समस्या.
आजकाल सिंचनाची जी पारंपरिक पद्धत आहे की कॅनल किंवा कालवामार्फत आपण त्यांना पाणी देतो, पण आपण पाहिलं असेल तर पश्चिम महाराष्ट्रात सरळ जसं पिण्याच्या पाईपलाईन असतो तशी शेतीला सुद्धा पा, पा, पाण्याचा पुरवठा जो आहे तो पाईपलाईनमध्ये आपल्याला पाईपलाईनद्वारे देता येतो.
हो,
त्यामुळे तिथं ठिबक सिंचनावर आपला जास्तीत जास्त भर होऊन पाण्याची आपली जी नासाडी आहे ती थांबवू शकतो. सोबतच शेतकऱ्यांना दिवसाला वीज द्यायचा जो मुख्य उद्देश आहे त्यात आमचा भर राहील. शिक्षणाच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर इथं नवीन नवीन शासकीय शैक्षणिक दालने सुरू करण्याचा, पॉलिटेक्निक असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेजेस असतील, ते सुरू करण्याचा आपला एक मानस आहे. आणि एम पी एस सी आणि यू पी एस सीची जी तयारी मुलं करतात त्यांना स्थानिक लेवलवरच अकोट आणि तेल्हारामध्ये सुसज्ज जी अशी एक ग्रंथालय आपण इथं लायब्ररी सुरू करून त्यांच्यासाठी इथंच कोचिंग सेंटर आपल्याला शासकीय योजनेच्या मार्फत करून देता येईल, त्यावर आमचा प्रामुख्याने भर राहील. तसेच पर्याव पर्यटनाच्या दृष्टीने नरनाळा, सातपुडा पायथ्याशी आपल्याला असंख्य तिथं स्पॉट्स आहेत की जिथं आपण पर्यटनाच्या सोयी उपलब्ध करू शकतो आणि प्रत्येक रविवारी म्हणा किंवा सुट्टीच्या दिवशी या भागातील जनता तिथं जाऊन आनंद घेऊ शकते. अशा सकारात्मक दृष्टीने एक इच्छा स्थानिक जर मी आमदार म्हणून निवडून मला जनतेने दिलं तर एक सकारात्मक दृष्टीने, पर्यटनाच्या दृष्टीने, शेतकऱ्यांच्या दृष्टीने, शिक्षणाच्या दृष्टीने आणि आरोग्याच्या विविध सोयी सुविधेच्या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे, एवढं निश्चित सांगू इच्छितो.
निश्चितच अकोट तेल्हारा विधानसभा मतदारसंघातील ज्या मूलभूत समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आपल्या माध्यमातून प्रयत्न व्हावेत हा आशावाद दीपकजी बोडखे यांच्या माध्यमातून व्यक्त केला जातोय. अकोट आणि तेल्हारा तालुका जो आहे तो कॉटनचा मोठा बेल्ट आपण मानला जातो, कपाशीची पंढरी म्हणून अकोट बाजारपेठेला मानलं जातं. या कपाशीच्या पंढरीमध्ये काहीतरी मिल सुरू व्हावीत किंवा कॉटनवर काहीतरी रिसर्च करणार काय किंवा कॉटनच्या माध्यमातून काहीतरी गिरण्या सुतगिरण्या याव्यात यासाठी काही प्रयत्न होणार आहेत का?
निश्चितच आपला बेल्ट हा कॉटन बेल्ट म्हणून ओळखला जातो आणि इथं जास्तीत जास्त जे व्यापार आहे तो कापसाशी संबंधित आहे, त्यामुळे इथं कच्चा माल उपलब्ध आहे. आपल्या येथील कापसाच्या गठानी ह्या बाहेर प्रांतात किंबहुना बाहेर देशात पण जातात, पण त्याच कापसाच्या गठाणीचा इथंच जर आपण एक मोठा प्रकल्प जर आणले तर त्या कापसाच्या गठाणीपासून इथंच कापड उद्योग आपल्याला सुरू करता येईल. त्यासाठी जशा मोठमोठ्या कंपन्या असतील, रेमंड्स असतील, या सार सारख्या कंपन्यांना आपल्याला आमदार झाल्यानंतर आपल्या त्यांना अप्रोच करून आणि मा महाराष्ट्राचे जे काही मुख्यमंत्री राहतील त्यांच्या माध्यमातून आपल्याला त्यांना एक बिझनेस प्रपोजल देता येईल.
बरोबर.
कारण कोणत्याही कंपनीला इथं मनुष्यबळ लागते, कच्चा माल लागते, जमीन लागते आणि पाण्याची सोय लागते, सोबतच विजेची सोय पण लागते आणि त्या सर्व सोयी सुविधा मला वाटते ह्या अकोट आणि तेल्हारा भागात आहेत.
जरूरत आहे, महत्त्वाची जी आवश्यकता आहे ती आहे सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपण युवकांना रोजगार देण्याच्या दृष्टीने नवीन प्रकल्प कसे येतील त्याकडे पाहणं गरजेचं आहे आणि त्या ते मी निश्चित आणणार अशी आपल्याला ग्वाही देतो.
निश्चितच नवीन प्रकल्प अकोट विधानसभा मतदारसंघामध्ये आणले जातील, त्यासाठी नागरिकांची साथ, मतदारांची साथ मिळणे फार गरजेचं आहे. युवा नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्या अकोट तेल्हारा विधानसभा मतदारसंघाचा विकास व्हावा हा प्रयत्न निश्चितच वंचित बहुजन आघाडी आणि एकूणच दीपक बोडखे यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मतदारांचा, नागरिकांचा सुद्धा आहे. सरते शेवटी आपल्या मुलाखतीत शेवटी नागरिकांना काय आवाहन कराल, का वंचित बहुजन आघाडी किंवा का तुम्ही या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं पाहिजे, मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
माझ्या अकोट तेल्हारा भागातील अकोट विधानसभा मतदारसंघातील मतदार बंधू आणि भगिनींना मी एवढंच आवाहन करेल की मागील दहा वर्षात जो लोकप्रतिनिधी आपण इथं आमदार म्हणून निवडून दिलेला आहे त्यांनी विकासाच्या दृष्टी दृष्टिकोनातून कानाडोळा करून फक्त वैयक्तिक स्वार्थ साधण्यात आपले दहा वर्ष खर्ची घातलेले आहे आणि स्वतःच्या अट्टहासापायी यावेळेस सुद्धा त्यांनी भाजपची तिकीट आणलेले आहे आणि जनतेला त्यांनी असं धारेवर धरलेलं आहे आणि गृहीत धरून ते भाजपाकडून उमेदवारी लढत आहेत. त्या दृष्टिकोनातून अजून मी म्हणेल की जे काही आपल्याला वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून मी आतापर्यंत विकासाच्या दृष्टीने जे काही आतापर्यंत सांगितलेले जो प्रकल्प आणणे किंवा इथे शिक्षण, रोजगार, शेतकऱ्यांच्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करत आहे. निश्चितच हे जे आजची निवडणूक आहे ही आज जातीपातीच्या पलीकडे जाऊन मला कोणत्याही जातीपातीच्या बंधनात जनतेने अडकून न ठेवता, मला कोणत्याही एका जातीच्या दृष्टिकोनातून चष्मा न लावता मला विकासाचा एक प्रतीक म्हणून आपण सर्वांनी माझ्या गॅस सिलेंडर समोरील निशाणी समोरील बटन दाबून आपण सर्वांनी मतदार रूपी मला आशीर्वाद देऊन वीस तारखेला गॅस सिलेंडर समोरील बटन दाबून विजयी करावं आणि तेवीस तारखेला होणाऱ्या माझ्या विजय विजयात माझा विजय हा माझा वैयक्तिक विजय नसून हा संपूर्ण अकोट मतदारसंघातील जनतेचा विजय ठरावा अशी मी सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो.
निश्चितच वंचित बहुजन आघाडीकडून ज्योतिबा शाहू बाबासाहेब यांच्या विचारांच्या माध्यमातून समता पत्र आपलं काढण्यात आलेलं आहे. समता पत्राच्या माध्यमातून प्रत्येककडे समता नांदावी, विकासाचे मुद्दे हाती लागावेत आणि विकासाचं राजकारण व्हावं हा संदेश वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून दाखवण्यात येत आहे, प्रत्येकाला सांगण्यात येत आहे. काय सांगाल, हे समता पत्र प्रत्येकासाठी किती महत्वाचं आहे?
मी दीपक रामदासजी बोडखे विनम्रपणे सांगू इच्छितो की जर मी या अकोट विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून जनतेने मला निवडून दिलं तर माझं जे संकल्पपत्र आहे त्यानुसार शहरी आणि ग्रामीण भागातील जो घरकुलाचा प्रश्न आहे आणि शहरी आणि भागातील घरकुलांच्या अनुदानाच्या संबंधी जी तफावत आहे ती तफावत आपण दूर करून ह्या ग्रामीण आणि शहरी भागासाठी सरासरी सर्वांना सारखं पाच लाख रुपये अनुदान आपण सर्वांना मंजूर करण्याचा मी प्रयत्न करेल. आणि निश्चितच या भागातील जातीय जी तेढ निर्माण झालेली आहे काही मागील महिन्यांपासून, तो जातीय सलोखा कायम ठेवण्यासाठी मी सतत प्रयत्न करेन. कोणावरही कोणत्याही दृष्टीने अन्याय होणार नाही याची पूर्णपणे काळजी घेईल. तसेच या मतदारसंघातील माझ्या माता भगिनी असतील, त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न असेल, त्याकरिता जिथे जिथे चौक असतील त्या सर्व चौकात सी सी टी व्ही कॅमेऱ्यामार्फत एक आपली मजबूत यंत्रणा आम्ही उभी करू आणि स्वतः माझ्या माता भगिनींना आणि विद्यार्थिनींना आपण सेल्फ डिफेन्सकरिता आपल्या शासकीय योजनेच्या माध्यमातून त्यांना काही ट्रेनिंग देता येईल त्याची आपण तजवीज करू. सोबतच या भागात शैक्षणिक नवीन दालनं आपल्याला सुरू करायची आहेत, विद्यार्थ्यांसाठी ग्रंथालय असेल ते पण सुरू करायचं आहे. आणि आदिवासी भागातील आज विविध रस्त्यांचा प्रश्न प्रलंबित आहे, त्या भागात अजूनही रस्ते आणि खड्डे यांचं जे समीकरण आहे, रस्ता आहे किंवा खड्डा आहे, खड्ड्यात रस्ता आहे, अशी परिस्थिती आहे. त्यांना येण्या जाण्याचे दळणवळणाचे साधनं पण रस्ते व्यवस्थित नाही आहेत. माझा सर्वप्रथम भर राहील की आदिवासी भागातील ती रस्ते मुख्य शहराशी अकोट किंवा तेल्हाऱ्याशी अत्यंत सुसज्जपणे जोडणे हा एक महत्त्वाचा विषय राहील. सोबतच आज जी शासनाची जी पॉलिसी आहे की जिल्हा परिषदच्या शाळा शासन बंद करू इच्छित आहे, त्या शाळा पटसंख्येच्या अभावी शासन बंद करण्याचा त्यांचा जो मानस आहे त्या शाळा बंद होऊ नये, किंबहुना त्या शाळेचं अत्यंत चांगलं सुसज्जीकरण व्हावं आणि शासकीय निधीच्या माध्यमातून त्या शाळा सुसज्ज होतील आणि तिथं पुन्हा विद्यार्थी येऊन आपलं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना तिथं जागे गावातच शिक्षण मिळावं हा माझा एक प्रामुख्याने उद्देश राहील. सोबतच जी जुनी पेन्शन योजना आहे ती पूर्ववतपणे कार्यान्वित होईपर्यंत मी आमदार झाल्यानंतर माझं वेतन मी स्वीकारणार नाही अशी मी आपण सर्व जुनी पेन्शनधारक समर्थित लोकांना मी ग्वाही देतो आणि या माध्यमातून या अकोट आणि तेल्हारा भागाचा विकास करण्याचं मी सर्वांना वचन देतो.